अनेक ठिकाणी विरोधक आणि सत्ताधारी एकत्र आल्याचं पाहायला मिळालंय, त्या ठिकाणी काय चित्र पाहायला मिळू शकतं?
मुळात विरोधक आणि सत्ताधारी कोणत्या ठिकाणी एकत्र येतात? ज्या ठिकाणी तिसरी शक्ती ही ताकदवान होऊ शकते अशा. आता मालेगावचा जर विचार केला तर मालेगावमध्ये मुस्लिम मतं खूप मोठ्या प्रमाणावर आहे. भाजप तिथे कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडून येणार नाही अशी परिस्थिती आहे. तिथे काँग्रेसला, शिवसेनेला फायदा होऊ शकतो. मग अशा परिस्थितीत काय होतं की इतर विरोधक जे आहे ते भाजपबरोबर येताना पाहायला मिळतात, किंवा अशा ठिकाणी की भाजपची खूप मोठी सत्ता आहे आणि भाजपला पर्यायच उपलब्ध होऊ शकत नाही, मग अशा परिस्थितीत जे छोटे पक्ष असतात ते काँग्रेसबरोबर येतात. जसं वंचित सारखा पक्ष असेल किंवा इतर छोटे पक्ष असतील ते काँग्रेसशी हातमिळवणी करतात. एकंदरीत विचार हा महत्त्वाचा नसतोच कोणत्याच निवडणुकीत, हे महाराष्ट्राने गेल्या 5-1 वर्षात सिद्ध केलेलं आहे आणि तेच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पाहायला मिळत आहे. विचाराला महत्त्व नव्हतं, फक्त सत्ता आणि पैशाला महत्त्व होतं आणि त्यातून हे सगळं वातावरण जे आहे ते आपल्याला घडताना पाहायला मिळालं. मात्र भाजपने प्रयत्न केलेत, भाजपला यशही दिसतं.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आता महापालिकेच्या निवडणुका पुढच्या महिन्यात येत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर हे निकाल जर कधी आले, सत्ताधाऱ्यांच्या फेवरमध्ये जे निकाल संभाव्य आकड्यांमुळे असं वाटतंय की त्यांच्या फेवरमध्ये जाऊ शकतात, तर मग महापालिकांच्या निवडणुकांचं काय? कारण त्या महापालिका अत्यंत महत्त्वाच्या आहेत सगळ्या पक्षांच्या अस्तित्वासाठी.
मुळात ज्या वेळेला एखाद्या राजकीय पक्षाचे निकाल चांगले किंवा वाईट लागतात तर त्यातून त्यांच्या कार्यकर्त्यांचं मनोधैर्य हे वाढतं किंवा कमी होतं. साहजिक आहे भाजपचे निकाल हे ब्लास्टिंग अशा स्वरूपाचे लागतील आणि त्याचा जो परिणाम आहे हा मुख्यतः भाजपला होताना पाहायला मिळेल. भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण होईल आणि हा उत्साह जो आहे तो थेटपणे महानगरपालिकेमध्ये जमिनीवर व्यक्त होताना पाहायला मिळेल. भाजपला निश्चित फायदा होईल. साधारण रणनीती हीच की नगरपंचायतीचे निकाल जवळ येत असताना महानगरपालिकेच्या निवडणुका लागतात, त्याचा थेटपणे फायदा हा भाजपला कसा होईल हा प्रयत्न भाजपचा आहे. कारण आपण नेहमी म्हणतो भाजप इलेक्शन मोडमध्ये असतं, त्याचा फायदा ते उचलण्याचा प्रयत्न करतात. मूळ प्रश्न असेल तो शिवसेनेचं काय होणार, काँग्रेसचं काय होणार, त्याच स्वरूपामध्ये ह्या निकालांचे परिणाम आपल्याला होताना पाहायला मिळतील. मात्र मला वाटतं आता आपण खूप चर्चा न करता आपण निकालांकडे जाऊयात. प्रत्येक मतदार संघामध्ये कोण नगरसेवक कोण होणार, साधारण किती नगरसेवक निवडून येणार, कोणाची सत्ता येणार आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या नगरपालिकेमध्ये नगरपंचायतीमध्ये कोण नगराध्यक्ष होणार हे आम्ही प्रत्येक आणि प्रत्येक नगरपालिकेचं आणि नगरपंचायतीचं विश्लेषण जे आहे, जे अंदाज आहेत ते तुम्हाला सांगणार आहोत आमच्या एक्झिट पोलमधून. काही क्षणामध्ये स्नेहिल आणि प्राची यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येताना पाहायला मिळतील. त्यामुळे तुमचा नगराध्यक्ष कोण होणार, सत्ता कोणाची येणार हे पाहायला विसरू नका. टीव्हीवर कायम राहा. आत्ता जर तुम्ही बघत असाल तर तुम्ही कायम टीव्ही बघत राहा आणि इतकंच नाही, तुमचे जे मित्र आहेत त्यांनाही सांगा Saam TV बघा, एक्झिट पोल योग्य पद्धतीने पाहायचा असेल.
अगदी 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 सरांनी जसं सांगितलं तसं त्याचप्रमाणे हे एक्झिट पोल जे आहेत ते तुमच्या हे विरोधकांसाठी, निवडणूक लढवणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी, निवडणुकीला उभे राहिलेल्या उमेदवारांसाठी, सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. कारण 288 नगरपालिका नगर परिषदांमध्ये काय घडतंय, तुमच्या पालिकांमध्ये कोण नगराध्यक्ष होणार आहे, संभाव्य नगराध्यक्ष कोण असेल, किती जागा या ठिकाणी तुमच्या पक्षाच्या, तुमच्या कार्यकर्त्यांच्या किंवा सर्वसामान्य नागरिकांना मिळू शकतात, हे आपण पाहणार आहोत.